गुण कामगार संघटना महासंघाचे सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर भव्य निदर्शने सोलापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगारांच्या विविध मागण्यांबाबत सोलापूर कामगार संघटना महासंघाचे निमंत्रक विष्णू कारंपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली व बालाजी सराटे सोहेल शेख अनगत जाधव गणेश बोडू वैशाली बनसोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर भव्य निदर्शने करण्यात आले सोलापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगारांच्या मोठ्या समस्या असून या समस्या सोडवण्याचा प्रयत्न शासन किंवा प्रशासन करीत नाही केवळ बांधकाम कामगारांच्या नावाने लूटमार फसवणूक भ्रष्टाचार सुरू आहे याबाबत बांधकाम कामगार महासंघाने यापूर्वी कामगार मंत्री कामगार आयुक्त सहाय्यक कामगार आयुक्त जिल्हाधिकारी या सर्वांना निवेदने दिली परंतु यांच्याकडून कुठलीही कार्यवाही झालेली नाही म्हणून महासंघाने दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस बुधवार रोजी भव्य निदर्शने करण्याचा इशारा दिला यावेळी बांधकाम कामगारांनी कामगार, कामगार एकजुटीचा विजय असो असा जोरदार घोषणा दिल्या त्यानंतर सहाय्यक कामगार आयुक्त यांना दहा मागण्यांच्या निवेदन सादर करण्यात आले सदर निदर्शनात विष्णू करमपुरी म्हणाले की महायुती सरकारने बांधकाम कामगारांच्या बाबतीमध्ये अत्यंत अनागोंदा कामगार त्याचबरोबर केवळ एक उपकार करतो किंवा दया करतो अशा प्रकारच्या भूमिकेने जे कारभार चालवलेले आहे त्याच्या विरुद्ध आमचं कामगार संघटना महासंघाचा निदर्शन कार्यक्रम सुरू आहे या संघटनेच्या माध्यमातून बालाजी चराटे अंगद जाधव सोहेल शेख त्याचबरोबर गणेश बोटू आमच्या ताई बनसोडे ताई इतर सगळे नेते मंडळ आहेत त्या ठिकाणी प्रामुख्यानं निदर्शने करण्याचा विषय असा आहे की आम्हाला जे जुन्या पहिल्यापासून जे नूतनीकरणासाठी दिलेले आहेत ते अध्यापित झालेले ते झालंच पाहिजे त्याचबरोबर बांधकाम कामगारांच्या भांडी वाटपामध्ये झालेला गोंधळाचा कारभार तो चौकशी झालीच पाहिजे त्याचबरोबर आम्हाला जे बोनस जाहीर केला खाडे साहेबांनी कामगार मंत्र्यांनी ते न देता पळ काढला निवडणुका गेल्या ते ताबडतोब मिळाला पाहिजे दिवाळी बोनस घरेलू कामगारांना दिवाळी बोनस मिळालाच पाहिजे त्याचबरोबर जे सगळ्या माध्यमातून नोंदणी करण्याचं काम चालू आहे ते नोंदणी करण्याचं काम खुलेआम केलं पाहिजे काही केंद्रामध्ये डब्ल्यू एफ सी मध्ये करायला सुरुवात केलेली आहे ते बंद झालं पाहिजे खुलेआम केलं पाहिजे कारण कामगार कामावरून तिथं येणं म्हणजे त्याचं काम बुडलं जातं त्याला जे उद्देश सरकारनं ते केले तुम ते सध्या उद्देशाला गालबोट लागत आहे म्हणून आम्ही ते खुलेआम करून नेहमीप्रमाणे ऑनलाईन पद्धतीने कोणी करू शकता परंतु चौकशी करण्याचं काम तुमचं आहे चौकशी तुम्ही करत नाही ना आमच्या स्थळ या केंद्रावर जा त्या केंद्रावर जा आणि विशेष म्हणजे महायुती महायुती सरकारच्या घटक पक्षातील भारतीय जनता पक्ष शिवसेना शिंदे गट अजित पवार गड्याल गट किंवा राष्ट्रवादी गट यांच्या बगल बच्चनाला ते केंद्र दिलेले आहेत त्यामुळं यामध्ये राजकारण होतो लुटा लुट होतो ते ताबडतोब बंद केलं पाहिजे आणि आता आम्ही काम चालू झालं सुद्धा आम्ही काय चालू देणार नाही पूर्वीप्रमाणे चालू करा नेहमीप्रमाणे चांगल्या पद्धतीने करा आणि आमच्या जे मागण्या आहेत ते पूर्तता करा आणि जे कामगारांना आपल्याला जे त्रास होतो ते नाही सकारा यासाठी आमचं ता निदर्शन कार्यक्रम केलेलं आहे आणि आता आम्हाला सहायक कामगार निमंत्रित केलं जाऊन त्यांचं आमचं मागण्या मांडू निवेदन देऊ पण तत्पूर्वी इशारा देतो हा आंदोलन सुरू आहे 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 आता गुरु हे तो जाकी अब बहुत बाकी आंदोलन आम्ही या कार्यालयाला घेराव केल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी इशारा देतो जय हिंद जय महाराष्ट्र यावेळी बालाजी चराटे अनगद जाधव सोहेल शेख गणेश बुद्धू वैशाली बनसोडे जोयेदा शेख सोहेल जागीरदार विठ्ठल कुराडकर रेखा आडकी गुरुनाथ कोळी राधिका मिट्टा सविता दासरी अनिता सुंचू ओम चराटे रेणुका बिसे रंजना बिसे वैशाली भोसले आदित्य भोसले भैया आववे गणेश राक्षे अजिंक्य भोसले समर्थ लंगोटे राहुल कोण कुन, करण गारलेपल्ली रोहन गेजगे आदी प्रमुख व बांधकाम कामगार मोठ्या संख्येने सामील झाले होते